नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी संदीप पाटील, राम बायोटेक जळगाव. तर आज आपण आलो आहोत अ, पाचोरा तालुक्यातील पंकज सरांच्या शेतामध्ये. आपले प्र प्रगतिशील शेतकरी सोबत प्रयोगशील शेतकरी, काही गोष्टी आपण सरांकडून जाणून घेऊया. चला तर नमस्कार सर.
नमस्कार.
अ, आपली पूर्ण ओळख, अ, तुम्ही राम बायोटेकचे रोप कधी लागवड केलं आहे, काय अंतराने लागवड केलं आहे, ते कृपया आपल्या शेतकऱ्यांना सांगा.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी पंकज लक्ष्मण पाटील, वडगाव स्वामीचे, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव. प्रताप माध्यमिक विद्यालय वडगाव बाजूच्याच गावाला मी मुख्याध्यापक म्हणून कार्यरत आहे. मी गेल्या दहा वर्षापासून शेती व्यवसाय करतोय. आधी माझे वडील करत होते. वडील एक्सपायर झाल्यानंतर मग मी शेती व्यवसायाला सुरुवात केली. सोबत मी आमच्याच गावातील संदीप महारू पाटील यांना सोबत घेतलं. त्यांना गवांदी शेती दिलेली आहे सगळी. ते तो शेती करतो, नियोजन माझं असतं, मी सांगितल्याप्रमाणे तो सगळं करत असतो. असंच एकदा राम बायोटेकचे संदीप पाटील आदरणीय यांच्याशी ओळख झाली आणि त्यांनी सल्ला दिला की तुम्ही एकदा लावून बघा, दोन वर्षापूर्वी. मग मी त्यांच्याकडून त्यावेळेला तीन हजार रोप बुक केलं आणि लावलं. मला चांगल्यापैकी रिझल्ट आला. आणि मग आता दुसरा भाग आहे माझा हा हा बारा नोव्हेंबरला मी लावलेला होता, बारा नोव्हेंबर दोन हजार तेवीसला. आज कटाई आहे, पहिलं मुहूर्त साधलेलं आहे आणि बावीसशे रुपये भाव मला मिळालेला आहे. कजगावला व्यापारी आहे रईस म्हणून, त्यांनी ही कटाई केलेली आहे. तर बाकी बाग आणि या बागेतला मी फरक सांगतो. आमच्याच बाजूच्या शेतामध्ये राव पाटलांनी आणि मी राम बायोटेकचं लावलेलं आहे. तर आमच्या गावातले बरेचसे शेतकरी माझ्याही बागेत येऊन गेले, त्यांच्याही बागेत येऊन गेले. तर त्यांच्या बागेत आणि माझ्या बागेत फरक मी सांगतो तुम्हाला. आपल्या या रोपाचा जो वादा आहे तो अगदी चांगल्यापैकी आहे. त्यां अगदी हिरवगार आणि कुठेही डिप ठिपका नाही, डाग नाही, अशी केळी सगळी झालेली आहे. आणि त्यामुळे मी अतिशय समाधानी आहे. आणि गावातल्या लोकांनी मला चांगल्यापैकी सगळी विचारपूस केली आणि प्रतिसादही दिला की खरोखर चांगला बाग जमलेला आहे म्हणून. आता मी तर नोकरी सांभाळून हे काम करतो, पण तरी मला संदीप पाटलांचं दर महिन्याला, दर आठवड्याला, दर महिन्याला मार्गदर्शन लाभलं. त्यांनी सांगितलं की हा डोस द्या, फॉस्फरिक ॲसिड द्या, चिलीटेड पावडर द्या, हे द्या, बोरॉन द्या. म्हणजे बरोबर त्यांनी नियोजनपूर्वक माझ्या व्हॉट्सअपला टाकून दिलेले आहे दर आठवड्याचा डोस, आणि त्याप्रमाणेच मी सगळं केलं. तर आज या बागेमध्ये मी निश्चितच अभिमानाने सांगू शकेल की यांच्या राम बायोटेक कंपनीमुळे आणि संदीप पाटलांमुळे मी हा बाग काढण्यासाठी यशस्वी झालेलो आहे. म्हणजे पहिल्यांदाच मी इतकं चांगल्यापैकी बाग काढू शकलो. बाकी उत्पन्न भरपूर घेतलेलं आहे, कपाशीचं आहे, ज्वारी बाजरीचं आहे, मक्याचं आहे, परंतु त्याहीपेक्षा उजवं उत्पन्न यावर्षी माझं या ठिकाणी निघून राहिलेले आहे. यावर्षी फक्त पंचवीसशे रोप लावलेलं आहे, पण आज पहिली कटिंग कटिंग मुहूर्ताची आज साधारणतः आठ नऊशे झाड निघून जाईल असं व्यापाऱ्याने सांगितलेलं आहे. अजून कटाई सुरू आहे, पण आठ नऊशे सहज निघेल, म्हणजे पन्नास टक्के माल आजच माझा निघून राहिलेला आहे आणि दीपावलीच्या आधीपर्यंत पूर्ण माल निघून जाईल अशी एक अपेक्षा आहे. ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद सर. हा सरांचा मोठेपणा आहे की त्यांनी स्तुती केली कंपनीची अं, माझी, पण खरं तर पूर्ण कष्ट, वेळोवेळी फर्टिगेशन, सरांनी वेळ न चुकू देता योग्य वेळेला फर्टिगेशन केलेलं आहे. आणि एक महत्त्वाची बाब, सरांनी नोकरी करत असताना शेती अतिशय सुंदररित्या सांभाळलेली आहे. त्यासोबत अं, सरांनी जे ज्या पद्धतीने विश्वास ठेवला राम बायोटेकवर, तो मला अभिमानास्पद आहे, कारण की अं, शेतकऱ्यांना अविश्वास लवकर जाणवतो काही गोष्टींमुळे, पण स- सरांनी दोन वर्षापासून सलग राम बायोटेकच्या रोपांची लागवड केलेली आहे. अतिशय सुंदर उत्पादन घेतलेलं आहे. अं, सर, आपलं अंतर काय होतं रोपांचं ठेवलेलं?
पाच बाय साडेपाच.
हां, पाच बाय साडेपाच अं, अंतरावर केळी जी नाईन राम बायोटेक रोपांची लागवड झालेली आहे. अतिशय सुंदर वाद आहे. आज रोजी कटन सुरू आहे. तुम्ही अं, व्हिडिओमध्ये मी सरांचा नंबर तुम्हाला पाठवू शकतो. खरंच हा सरांचा मोठेपणा आहे की सरांनी भरभरून अं, कंपनीची माझी स्तुती केली, पण सगळं श्रेय मी त्यांना देतो, कारण रोपांचा पुरवठा केल्यानंतर योग्य वेळ, योग्य डोस आणि योग्य ठिकाण हे तीन आर सर्वात महत्त्वाचे असते, ते सरांनी पाळलेले आहेत, म्हणून आज रोजी हे अपेक्षित उत्पादन दिसत आहे. मी शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की राम बायोटेककडून शेतकऱ्यांची मागणी होती की बाग अ, जवळजवळ दहा अकरा महिन्यात खाली झाला पाहिजे, तर सरांनी नोव्हेंबरची लागवड तारीख सांगितली. आज रोजी आपला सप्टेंबर महिना चालू आहे, तर जवळजवळ दहा साडेदहा महिन्यात ह्या बागेत एकही झाड आपल्याला सापडणार नाही. म्हणजे सर, आम्हाला दोन हजार एकोणावीस वीस एकवीसमध्ये फार मोठा टास्क आणि मोठा ब्रेकडाऊन आला होता की रामबायोटेकचं रोप कटनला फार कालावधी घेतं. तर आम्ही यात एकोणावीस वीसमध्ये पूर्ण सर्वे केला, आर एन डी केली आणि त्यानुसार रोपांचा शेतकऱ्यांना पुरवठा केला. तर आज रोजी ह्या दोन वर्षात पूर्ण सक्सेस झालेलो आहेत की दहा साडेदहा महिन्यात पूर्ण बाग कटन होऊन, हार्वेस्टिंग होऊन संपून जातो. धन्यवाद. काही माहिती अं, लागल्यास सरांचा नंबर, माझा नंबर मी तुम्हाला पाठवतो. धन्यवाद.